पंचवटी शिवजन्मोत्सव समिती पंचवटी NASHIK यांच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी उभारण्यात येणाऱ्या देखाव्याचे भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थित आमदार राहुल ढिकले, सुनील बागुल, छावा क्रांतीवीर संघटनेचे करण गायकर तसेच पंचवटी शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीस समन्वयक समितीचे बाबासाहेब राजवाडे, उल्हास धनवटे, अजय बागुल, नरेश पाटील, अंबादास खैरे, सचिन ढिकले, सतनाम राजपूत, विलास जाधव, सचिन पवार, निलेश मोरे, हर्षद पटेल, किरण काळे, अध्यक्ष ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.
संपूर्ण पंचवटीकरांनी काही वर्षापूर्वी एकत्र येऊन छोट्या छोट्या शिवजयंत्या करण्यापेक्षा एकच सर्वात मोठी शिवजन्मोत्सव सोहळा जो शिवरायांना अभिप्रेत होता की मराठी माणूस एकत्र यावा, महाराष्ट्र एकत्र यावा, त्याप्रमाणे एकत्र येऊन शिवजन्मोत्सव समितीची स्थापना केली. आणि यावर्षी आमचे युवा नेते आमचे बंधू गौरव गोवर्धने यांच्याकडे नेतृत्वाची धुरा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चांगला एक नवीन शिवजन्मोत्सव सोहळा पार पडेल. आत्तापर्यंत संपूर्ण पंचवटीकरांनी हा सोहळा डोक्यावर घेतला. त्यात सर्वसामान्य लोकांपासून, गोरगरिबांपासून श्रीमंतापर्यंत सर्वजण उत्साहाने सामील झालेत. आणि ह्यावर्षीही हा दिमाखदार सोहळा सर्व युवकांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने आज पंचवटीकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा सोहळा आमच्या मित्र गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या नेतृत्वाखाली चांगला पार पडेल.
शिवजयंती पंचवटी समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या वतीने आज भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. दर सालाप्रमाणे, दर वर्षाप्रमाणे पंचवटी कारंजावर भव्य असं छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखावा दाखवण्यात येतोय. दोन हजार चोवीस हे वर्षसुद्धा एकदम उत्साहाने आणि आनंदाने हे सर्व शिवसैनिक, या सर्व महाराष्ट्रातली जनता ही साजरी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजन्मोत्सव सोहळा पंचवटी या शिवजन्मोत्सवाचे अध्यक्ष गौरव गोवर्धने यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीसचा संपन्न होतोय. आज या व्यासपीठाच्या भूमी पूजनाप्रसंगी या ठिकाणी पंचवटी विभागातील सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे विचार तळागाळातील जनसामान्यांपर्यंत पोहोचावे, त्याचबरोबर डीजेवर चालणारी नाचणारी मुलं नको, तर छत्रपती शिवरायांच्या विचारावर पुढील पिढी घडावी या दृष्टिकोनातून हा शिवजन्मोत्सव सोहळा पंचवटीकर मोठ्या आनंदात, मोठ्या दिमागदार पद्धतीने साजरा करतात. लाखो शिवभक्त या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होतात. त्या दृष्टिकोनातून आज या व्यासपीठाचं भूमिपूजन अध्यक्ष आणि त्यांची सर्व समिती त्यांनी आम्हाला बोलवलं. मी या सर्व समितीला या शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीसचा भूमिपूजन सोहळा पार पडला देखाव्याचा.
त्यानिमित्त सर्व मान्यवर, सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या पदाधिकारी सगळे उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही श्रीराम मंदिराचा देखावा साजरा करत आहोत. करांना आवाहन करेल का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि देखावा बघण्याचा लाभ घ्यावा. अठरा तारखेला आम्ही बानगुडे पाटलांच्या व्याख्यानाचंही नियोजन केलेलं आहे. तर व्याख्यान संध्याकाळी आठ वाजता चालू होईल पंचवटीकरांच्या इथे, त्याचाही सर्व नाशिककरांनी लाभ घ्यावा अशी त्यांना विनंती करतो.
आज अ, पंचवटी शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीसचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच अ, माजी पदाधिकारी तसेच अ, सध्याचे पदाधिकारी यांच्या संयुक्त कार्याने अतिशय दिमाखदार असा सोहळा पार पडलेला आहे. तरी येत्या अठरा तारखेला, अठरा फेब्रुवारीला नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान आपण इथे सादर केलेले आहे. तसेच अ, एकोणावीस तारखेला श्रीराम मंदिर अयोध्येचा प्रतिकृती इथे साकारलेली आहे.